हे हाय हॅलो, मी pallavi Pawar. माझ्या पेजवरती चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विचारांसोबत आपण मिळतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कळलाच आहे मी कशा संदर्भात बनवलेला आहे. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण टाकलं होतं की मी बचत गटाबद्दल थोडे थोडे नॉलेज, थोडे थोडे व्हिडिओ बनवत जाईन. सो स्टार्टिंगपासून व्हिडिओ आपण हा स्टार्ट करतो आहे की बचत गट कसे बनवायचे, बचत गट बनवताना येणारे प्रॉब्लेम्स किंवा त्याच्यासाठी काय करावं लागतं याबद्दल एक थोडक्यामध्ये व्हिडिओ आपण बनवतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला यातल्या सगळ्या गोष्टी कळतील, समजतील. म्हणजे जर काय अडथळे येणार असतील तर. आणि बेसिक आहे, मला जे अनुभव आलेले आहेत, मी जसं ओपन केलं आहे त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर करते. कारण की दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला आम्हाला बचत गट तयार करायचा होता तेव्हा खूप साऱ्या अडचणी आल्या होत्या आणि छोट्या छोट्या बेसिक गोष्टी असतात, म्हणजे ते काय खूप मोठं काम नसतं, पण छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्या आपल्याला माहिती नसतात आणि ते मग तिथे गेल्यानंतर सारखं सारखं आपल्याला फिरल्यानंतर त्या गोष्टी कळतात. तर तुम्हाला तो त्रास होऊ नये म्हणून मी हा छोटासा एक व्हिडिओ बनवते. सो प्लीज माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. यूट्यूबवरती आपले पुन्हा एकदा सांगते की सबस्क्राईब कमी आहे, सो प्लीज मला यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा. फेसबुकवरती पण फॉलोअर्स आपले छान आहेत, पण तरी पण नवीन जर असाल तर नक्की फॉलो करा आणि यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. सो चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिल्यांदा बचत गटाचे मी फायदे आणि बचत गट का ओपन करावा हे लास्ट टाईम मी एक व्हिडिओ बनवली होती, तुम्ही माझ्या पेजवरती चॅनलवरती जाऊन बघू शकता. सो आपण यूट्यूब स बचत गट ज्यावेळेला बनवतो त्यावेळेला काय करावं लागतं हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. व्हिडिओ मोठा झाला तरी पण शेवटपर्यंत बघा प्लीज. सो पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं की तुम्ही एकाच एरियामधल्या लेडीज घ्या. म्हणजे शक्यतो काय होतं, माझ्याकडे बरेच वेळा अनुभव आलेत की माझी रिले रिलेटिव्ह आहे, तिला घेऊ का, हिला घेऊ का, तिला घेऊ का, अशा सगळ्याजणी विचारतात आणि मग त्याचे प्रॉब्लेम्स नंतर होतात. म्हणून सांगते की तुम्ही एखाद्या बिल्डिंगमध्ये राहताय, एखाद्या सोसायटीमध्ये राहताय, एखाद्या गावात राहताय, गावामध्ये जी वाडी असते त्याच्यात राहताय, तर शक्यतो तिथल्याच बायका तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये असं आहे की म्हणजे बरेच जण प्रश्न विचारतात की क म बचत गटासाठी किती महिला एका गटामध्ये लागतात, तर तुम्हाला कमीत कमी दहा महिला आणि जास्तीत जास्त वीस महिला, म्हणजे दहा महिलापेक्षा कमी महिला नसती नसाव्यात आणि वीसपेक्षा जास्त पण नसाव्यात. सो तुम्हाला एक म्हणजे लक्षात ठेवा की दहा नंतर अकरा बारा तेरा जास्त पण घ्यायच्या नाही, कारण की मग तो म्हणजे जर तुमच्याकडे वीस महिला असतील तर तुम्ही दर दोन पण गट काढू शकता. सो दहा महिला, कमीत कमी दहा महिला हा कॅटेगरी आहे आणि जास्तीत जास्त वीस महिला. अशा महिला घ्यायच्यात की तुम्हाला ज्या म्हणजे तिथे परमनंट राहणाऱ्या असतील, कारण की बचत गट असतो हा अनलिमिटेड असतो. म्हणजे कोणाकोणाला असं वाटतं की बचत गट एक वर्षासाठी, दोन वर्षासाठी, हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला पाच वर्ष चालवायचं तर पाच वर्ष चालवा, तीन वर्ष चालवायचं आहे तर, किंवा तुम्हाला अनलिमिटेड म्हणजे दहा वर्ष पंधरा वर्ष जरी तो तुम्हाला पुढे चालवायचं आहे तरी तुम्ही बचत गट चालवू शकता. त्यामुळे तुम्ही एका एरियामधल्या स्थायिक ज्या असतील अशा महिलांना घ्या आणि जर कोण रेंटवर राहत असतील तर त्यांची जिम्मेदारी म्हणजे त्या जर कुठे शिफ्ट झालं तर त्यांच्यामुळे तुमच्या गटाला प्रॉब्लेम येणार नाही, हे पहिले काळजीपूर्वक बघा. म्हणजे एखादी लेडीज जर आहे आणि तिने रूम शिफ्ट केला आणि ती दुसरीकडे निघून गेली तर तुमच्या ते गटाला प्रॉब्लेम होणार आणि मग तो गट तिथेच बंद पडणार. सो बघताना तुम्ही दहा बारा जणी ज्या काय बघाल त्या तुमच्याच एरियातल्या बघा आणि व्यवस्थित तिथेच राहणाऱ्या बघा. सेकंड आहे की तुमचा जर जेव्हा ग्रुप होतोय म्हणजे तुम्ही दहा बारा जणी रेडी झालात की तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, तुम्ही तुम्ही जिथे राहता तुमच्या एरियामध्ये ज्या बँक आहेत, म्हणजे जसं की बऱ्याच बँकांमध्ये बचत गट ओपन होतात, पण एकदा चौकशी करून घ्या की तुमच्याजवळ जे बँक आहे तिथे जावा आणि बँकेमध्ये विचारा की आम्हाला बचत गट खोलायचं, त्याच्यासाठी आम्हाला फॉर्म पाहिजे. तिथून तुम्ही फॉर्म घेऊन यायचा आहे. फॉर्म घेऊन आल्याच्यानंतर तुम्हाला तो सगळ्यांना जो डिटेल्समध्ये मराठीमध्ये लिहिलेला फॉर्म असतो तो प्रॉपर भरायला थोडासा त्रास होतो थोडंसं, पण त्या फॉर्ममध्ये तुम्हाला काही मिस्टेक करायचे नाही आहेत, म्हणजे खाडाखोड करायच्या नाही आहेत, प्रॉपर वेळ देऊन व्यवस्थित सो हे करायचं आहे, भरायचं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांच्या photo, sign, address, Aadhaar number, जे काही नंबर्स मागतात ते व्यवस्थित फिलअप करायचे आहेत. तुमचा ग्रुप फोटो लागतो, दहा बारा जणींचा तो फोटो काढायचा आहे. प्रत्येक बँकांच्या वेगवेगळ्या असतात, काही बँकांमध्ये लागतात आणि फोटो काढूनच ठेवायचा, आपल्या रजिस्ट्रेशनसाठी पण नंतर लागतात. तर तुम्हाला फॉर्म आणायचा आहे, तो भरायचा आहे, तो बँकेमध्ये जमा करायचा आहे. तुमचं मग पासबुक वगैरे येतं आणि बँकेमध्ये तुमचा गट तयार होतो, म्हणजे तुम्ही बचत करायला तिथे स्टार्ट करू शकता. कमीत कमी दोनशे, शंभर, दोनशे, तीनशे, पाचशेपासून तुम्ही बचत गट पुढे काढू शकता. थर्ड टाईम असं आहे की तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. मग आता रजिस्ट्रेशन कुठे करणार? जर आता मी ठाण्यामध्ये राहते तर माझ्या गटाचं रजिस्ट्रेशन ठाणा महानगरपालिकेमध्ये होणार, तुम्ही मुंबईमध्ये राहताय ते मुंबई महानगरपालिकेमध्ये होणार, तुम्ही अदर्स कुठे ह्याच्यामध्ये राहताय तर तुमचं तिथे बचत गटाचं रजिस्ट्रेशन होणार. त्याच्यासाठी पण तिथे जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशनचे फॉर्म आणावे लागतात, ते पण व्यवस्थित फिलअप करायचे आणि नेक्स्ट प्रोसेस सुरू होते. बचत गट चालू झाल्याच्यानंतर खूप फायदे आहेत त्याचे. आपण छोटे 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 म्हणजे जर तुम्ही मला कमेंट्स करून विचारलात तर मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन. ही एवढी तुम्हाला कॉन्सेप्ट कळली की तुमचा बचत गट स्टार्ट झालेला आहे. एकदा रजिस्ट्रेशन झालं तीन महिन्यामध्ये तुमचं तीन एक जास्तीत जास्त पिरियड पकडा की तीन महिन्यामध्ये रजिस्ट्रेशन झालं की तुम्ही तो लाँग टाईम बचत गट चालवू शकता आणि बचत गटाला ज्या काही योजना येणार आहेत, जे काय अनुदान येणार आहे ते तुम्हाला सरकारकडून मग चालू होतं. पण ॲटलिस्ट बँकेमध्ये खातं उघडणं हे सगळ्यात मोठं काम आहे. पहिल्यांदा तुम्हाला बँकेमध्ये खातं ओपन करायचं आहे. बँकेमध्ये खातं ओपन केल्याच्यानंतर मग रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला जी काय प्रोसेस आहे ती करायची आहे. सिम्पल आहे, एवढं काय नाही आहे, फक्त एवढंच आहे की तुम्हाला थोडंसं समजून घ्यायला वेळ घालवावा लागेल. आणि यापेक्षाही तुम्हाला जास्त काय माहिती पाहिजे असेल की बचत गट कसा चालवायचा, रजिस्टर कसं भरायचं किंवा काही असं, तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करून सांगा. आपण त्याबद्दल डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवूया.
ही कॉन्सेप्ट जरी तुम्हाला कळली नसेल आणि पुन्हा एकदा जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ आपण छोटा बनवला आहे, तर डिटेल्समध्ये पण एक व्हिडिओ बनवूया. पण मला असं वाटतं की प्रत्येक महिलांनी बचत गट बनवावा, तयार करावा, कारण की आपल्यासाठी ज्या गोष्ट गो गरजेच्या गोष्टी आहेत, एक बचत हा महिलांमध्ये जो लपलेला गुण आहे तो होतोच, पण याच्याने अदर्स जे फायदे आहेत ते तुम्हाला मिळाले पाहिजेत आणि याच्यामध्ये तुम्हाला लॉस काहीच होणार नाही, झाला तर तुम्हाला फायदाच होणार आहे. बचत गटामुळे कुठलीही महिला लॉसमध्ये जात नाही. जर आपण तो प्रॉपर चालवला, क्लिअर हिशोब असेल तर कोणत्याही प्रकारचा याच्यामध्ये लॉस किंवा पैशांचा अफरातफर नसते. सो अजून याच्याबद्दल व्हिडिओ पाहिजे असतील आणि मी तुम्हाला या व्हिडिओ बनवते ते आवडत असतील तर नक्की कमेंट्स करा. आणि पुन्हा एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसे वाटतात व्हिडिओ ते सांगायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.